आज काय स्पेशल करणार आहे?
आज करणारे शिळ्या भाकरीचं तुकडं.
हम्म,
हे बघ भाकरी किती शिळ्या राहिल्यात, शिल्लक राहिल्यात. तुम्हा लोकांना भाकरीच खायला नको. वेगळं बनवणार आहे, जशी माझी आई बनवायची ना सेम तसं तुझ्यासाठी बनवणार आहे मी.
ठीक आहे.
हम्म. चालूच केलं. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर मुलं काय करतात ना, उन्हाळ्यामध्ये तरी आहे ना भाकरी खायला खूप टाळाटाळ करतात आणि शक्यतो आपण काय करतो, भाकरी फेकून देतो, कारण गरम इतकं होतंय आणि हवेने ती भाकरी आहे ना कडक होती. आणि तसंही बघा आता महागाई इतकी वाढलेली आहे, त्याच्यामुळे ना आमची आजी आम्हाला सांगायची की चार दाणे का होईना किंवा थोडीशी भाकरी का होईना कधीही फेकून द्यायची नाही, कारण शिळ्या भाकरीमध्ये ना खरं तर लक्ष्मी असते असं तरी तिचं मत असायचं. आणि तिचंच अनुकरण करून आहे ना मी कधीही आहे ना भाकरी शक्यतो फेकून देत नाही, भाकरीचं वेगळं काहीतरी करत असते. तर आज मी आहे ना शिळ्या भाकरीची भाकरीचा चिवडा म्हणू शकता किंवा शिळ्या भाकरीचं तुकडं म्हणू शकता. आणि हे तुकडं आहेत ना इतके चविष्ट लागतात. तर त्यासाठी आहे ना शेतातून मी कांदा घेणार आणणार आहे आणि शेतातला ताजा कांदा आहे ना थोडासा वल्ला कांदा तुकड्यामध्ये घातला किंवा भाकरीच्या चिवड्यामध्ये जर घातला ना तर खायला खूप छान लागतात. तर इथं मी आहे ना बघा माझ्या दोन भाकरी शिल्लक राहिल्या होत्या, त्या पाण्यामध्ये ना मी एक अर्धा तास अशीच भिजत ठेवली, त्याच्यामुळे ना भाकरी चांगली मऊ पडती. आणि ही भाकरी आहे ना एकाच पाण्यातनं धुवून घ्यायची, भाकरीचं जे तुकडं असतं ना ते दोन पाण्याने धुवून नाही घ्यायचं, नाहीतर काय होतं भाकरीची चव जाते. आणि चांगलं भिजल्यानंतर आहे ना बघा हिथलं इथं ना मी भाकरीतनं सगळं पाणी हातानं नितळून घेतले. आणि शक्यतो आहे ना जी भाकरी भिजवलेली असते ना ती कधीही मिक्सरमधून काढायची नाही, नाहीतर काय होतं त्याचा लगदा होतो आणि ते तुकडं असू द्या किंवा मग त्याचा चिवडा असू द्या मुलं अजिबात खाणार नाहीत. आता इथं ही भाकरी आहे ना मी हाताने तशी कुस्करून घेणार आहे, अगदी ओबडधोबड करणार आहे, जास्त अगदी त्याचा मलिदा लगदा करणार नाहीये. आता इथनं बघा मी कांदा आणला होता शेतातनं, तोच कांदा आहे ना अगदी बारीकसर चिरून घ्यायचा आहे. मुलांना की नाही कारणच हवं असतं, थोडासा जरी बघा कांदा किंवा टोमॅटो थोडासा मोठा किंवा अगदी जाडसर आपण चिरला ना तर तो भाकरीतून किंवा भाजीतून काढण्यासाठी कारण असतं, ते म्हणजे खूप मोठा कांदा चिरलायस मला काय खावंसा वाटत नाहीये, म्हणून त्यांचं हे कारणसुद्धा आहे ना मी इथं स्किप केलंय, कारण कुठलंही कारणच नकोय की भाकरीमधून कांदा किंवा टोमॅटो बाहेर काढण्याचा. आणि कांदा शक्यतो एकदम बारीक असा चिरून घेतलाय, त्याचबरोबर आहे ना बारीकसर अशी ताजी शेतातलीच कोथिंबीर घेतलेली आणि ती सुद्धा अगदी बारीकसर चिरून घेतलेली. त्याचबरोबर इथं मी एक टोमॅटो घेतलाय आणि हा टोमॅटोसुद्धा आहे ना अगदी बारीकसर असा चिरून घेतलाय. तुमच्याकडं जर ग्राइंडर असेल म्हणजे इलेक्ट्रिक किंवा हातानं जो आपण बाजारामध्ये मिळतोच तो, आणि आत्ता सध्या तरी सगळ्यांकडे उपलब्ध असतो, त्यांनी जर आहे ना कांदा टोमॅटो बारीकसर करून घेतला ना तर कुठल्याही भाजीतून आहे ना कांदा टोमॅटो अजिबात बाहेर निघणार नाही. तर एका साईडला मी तेल गरम करायला ठेवलं होतं, तर फक्त एक चमचाच तेल घातलेले. तेल अजिबात तुकड्यांना सुद्धा जास्त घालायची गरज नाहीये. जर तुम्हाला चमचमीत खायचं असेल ना तर तुम्ही घालू शकता. तर आमच्या इथे ना कैऱ्या खाऊन आणि थोडासा पाऊस पडल्यामुळे ना आवाज थोडासा माझा चेंज झाल्यासारखा वाटत असेल तुम्हाला. तर कांदा आहे ना अगदी लालसर करायचा नाहीये, नाहीतर काय होतं कांद्याचा आहे ना करपट असा वास येतो तुकड्यांना. हलकासा आहे ना ट्रान्सपरंट झाला ना कांद्यामधला जो क्रंचीनेस आहे ना तो कमी नाही करायचा. तो क्रंचीनेस असला ना की तुकडे खायला बघा मजा येते. आणि काही ठिकाणी आहे ना तुकड्यांबरोबर किंवा भाकरीच्या चिवड्यांबरोबर आहे ना कांदासुद्धा खातात, म्हणून कांदा शक्यतो आता सध्या महाग आहे म्हणून आहे ना कांदा हलकासा आहे ना क्रंची ठेवायचा. आता त्याचमध्ये आहे ना मी इथं अर्धा टोमॅटो घालून घेतलेला आहे. आता टोमॅटो लवकर मऊसूद होण्यासाठी आहे ना यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि टोमॅटो चांगला असा मॅशी करून घ्यायचा आहे. आता इथं ना मी बघा आमचं सातारे साईडचं लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला असतो ना तो घातलेला आहे आणि एक हा एवढाच मसाला घातला आहे. यामध्ये गरम मसाला किंवा गोडा मसाला अजिबात घातलेला नाहीये. फक्त हा मसाला घातला ना तुम्ही कुठल्याही भाजीला किंवा कुठल्याही व्हेजला नॉनव्हेजला त्यांनी टेस्ट खूप छान येते. आता जे तुकडे पाण्यातनं काढून घेतले होते ना, कुस्करून घेतले होते, ते यामध्ये घालून घेणार आहे आणि चांगलं परतून परतून घ्यायचंय. तुकड्यांचा रंग चेंज झाला पाहिजे आणि जो मसाला आपण यामध्ये घातलाय ना तो सुद्धा या भाकरीच्या तुकड्यांना चांगला लागला पाहिजे. इतकं व्यवस्थित असं चांगलं परतून घ्यायचं. आणि खरं तर आहे ना आपल्या घरामध्ये एक तरी म्हात म्हातारं माणूस असलं पाहिजे, त्याच्यामुळे आहे ना घरामध्ये शिस्त म्हणा किंवा वळण म्हणा छान लागतं. आणि मला हे वळण आहे ना माझ्या आजीकडूनच लागलं होतं आणि त्याच्यानंतर माझ्या आईकडून सुद्धा लागलं. किंवा आपली शिळी चपाती असू द्या किंवा शिळी भाकरी असू द्या, शक्यतो आपण मुंबई ठिकाणी किंवा गाव गावाला शक्यतो नाहीच फेकून देत, पण मुंबई ठिकाणी श सिटीमध्ये तर फेकूनच देतात, पण शक्यतो फेकून नाही द्यायचं. त्याचं असं चिवडा किंवा तुकडं करून खाल्लं ना आणि गरम गरम शक्यतो खायचं, त्यांनी अगदी आहे ना पोट भरल्यासारखं वाटतं. काही जणांना आहे ना तुकडं खाल्ल्यानंतर किंवा चिवडा खाल्ल्यानंतर पोटामध्ये ॲसिडिटी होते, गॅस भरतो किंवा अगदी पोट गच्च गच्च वाटतं. जर तुम्ही आहे ना गरम गरम हे तुकडे जर खाल्ले ना तर अजिबात अगदी गच्च गच्च होणार नाही आणि शिवाय ना भाकरी नास न केल्याचं समाधान सुद्धा तुम्हाला मिळेल. तर या अगोदर जर तुम्ही असं भाकरीचं तुकडं किंवा भाकरीचा चिवडा केला नसेल तर करून बघा आणि जाता जाता तेवढा सबस्क्राईब करून नक्की.